काय पाहिजे? हा. Hello, hi everyone, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललेलो आहोत गावी. तर तुम्ही बघू शकता इथे आम्ही बसमध्ये आता ऑलरेडी बसलोय. इथे मम्मी माझी काय करते? मम्मी पोत वाचते, पोती वाचते. आणि इथे डुग्गू, डुग्गू आणि आवी पण आहे. कमी आहे, कमी आहे, तिथे नाही जायचं. भाऊ, कुठे चालला तू? गावी, मम्माच्या गावी चालला ना आज? लास्ट टाइम आपण गेलेलो पप्पाच्या गावी, आज चाललोय मम्माच्या गावी. नो बेबी नो, बस मामाकडे बस, मामाकडे बसा. ये ओबेरॉय मॉल है ना बाबू? आता आपण आहोत ओबेरॉय मॉल पाशी. आम्ही जस्ट आत्ताच बसलो आहोत गाडीमध्ये आणि आम्ही चाललो आहोत गावी. चिकी, इकडे बघ, इकडे बघ. कुठे चालला सोनू? गावी ना? इथे माझ्या मम्मीचं देवदर्शन चालू आहे, पोती वाचते. आणि इथे हा बघा, हा बघा काय करतोय, काय करतोय हा, काय करतोय? दे मी काढते, दे आता. मम्मा शूज काढणार माझ्या डुग्गूचे. वेट वेट वेट, मम्मा काढते सोनू. आम्ही चाललो आहोत गावी, माझ्या गावी म्हणजे माझ्या माहेरी. लास्ट टाइम तुम्ही जो व्लॉग बघितला होता तो माझ्या सासरचा व्लॉग होता, तो तुम्ही बघितलाच असेल नक्की. जर नाही बघितला असेल तर परत एकदा बघा जाऊन माझ्या चॅनलवरती. है ना बाबू? है ना, है ना सोनू? अरे अरे बापरे, अरे बापरे.
चलो.
बिल्कुल.
हे बघा, आता इथे आपल्याकडे कोण कोण जॉईन झालंय.
वो तो गिवन है, दिल्ली तो कुछ यहाँ पे नहीं जीतती है, उनके बारे में क्या चर्चा करना।
उनायशा, वैष्णवी, ललिता ही माझी वहिनी आहे.
अगर उनकी तरफ कोहली खेलने जाएंगे तो फिर शायद चर्चा वो बदल जाएगी, आरसीबी की जगह वो दिल्ली या पंजाब की चर्चा होगी।
आणि इथे आम्ही मॅच ऐकतोय, म्हणजे बघतो पण आहे आणि ऐकतो पण आहे. आणि ते हा टुकू.
कोहली इतने बड़े स्टार हैं, सुपरस्टार है भारत के, तो शायद इसलिए वो चर्चा ज्यादा होती है क्योंकि वहाँ पर सुपरस्टारों की होती है, उस वजह से ज्यादा बात होती है।
आम्ही सगळे चाललो आहोत गावी. ये. आणि ते पिकनिक, चिप्स, केक, बिस्किट.
और उनकी वो जो फैन आर्मी है ना, वो भी ऐसा लगता है दिल्ली पंजाब की मिलके भी ज्यादा उनके अकेले के।
वैष्णवी पण खाते ना बाबू? हाय कर, हाय कर वैष्णवी.
इतना नॉइज होती है कि इस साल कप नम दे, 3 बार फाइनल्स भी खेली है वो टीम, ऐसा नहीं कि नहीं है,
वैष्णवी हाय, उनाशा हाय कर.
फाइनल खेली
हो हो हो, बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
11 साल।
तू हाय कर बाबू, बाबू तू कर हाय.
ग्रेचुटी का चेक है, बस इन पैसों को हम कहीं इन्वेस्ट करें जहां वो उनकी चिंता ना करें।
Tunnel started. Nice. अगर यही हम लोग फोर व्हीलर में होते ना तो पता चलता, बस में किधर पता चलेगा. दादा बाबू टनल बघ, टनल्स, टनल ब्लर आ रहा है बे. आता आपण थांबलो आहोत जेवायला ना बाबू? आम्ही आता थांबलोय जेवायला इथे. अजून आम्ही लोणावळ्यालाच आहोत, कारण गाडी आमची आज थोडी लेट झाली होती यायला, त्यामुळे आम्ही आता शिक लोणावळ्यालाच आहोत. तर आता आम्ही जेवायला थांबलो. तुम्हाला दाखवतो जेवायला कुठे थांबलो आम्ही. चला, आम्ही इथे थांबलो आहोत जेवायला, है ना सोनू? सोनू मून बघ किती छान, किती मस्त दिसतोय मून ते बघ. ते पेट्रोल पंप आहे, इथे खूप साऱ्या गाडी थांबली आहे. आणि let's go, तुम्हाला रेस्टॉरंट पण दाखवते. फूड कोर्ट आहे हा, दिस is food court है ना अबू? हो गई नींद कंप्लीट? इथे थांबलो आहोत आम्ही आता जेवायला.
नाही आहे. Lots of candies.
बड़ा वाला नहीं है.
काय पाहिजे? हा.
डन हुआ था, बाद में फिर बोला कि 900 रुपये में कम नहीं कर रहा था. और उसके एक दिन पहले शर्मा
So finally we are arrived. Ambajogai. आवी.
Hey guys, देख सकते हो.
खूप ऊन आहे बाबा. आमची गाडी उशिरा झाली आज. So hey guys, finally we are here in our village. आम्ही आमच्या गावी पोहोचलो आहोत अंबाजोगाईला आणि खूप उशीर झालाय आम्हाला पोहोचायला. हा, दत्ताचं मंदिर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे दत्ताचं मंदिर आणि हे आमच्या गावाला जायचं म्हणजे घरी जायचा रस्ता. आणि आम्हाला उशीर झालाय कारण आता वाजलेले आहे दुपारचे 12 आणि आमची गाडी जी आहे ती खराब झाली होती रात्री खंडाळ्यामध्ये. गाडीचा क्लच फेल झाला होता, तर त्यासाठी आम्हाला थोडा यायला उशीर झाला है ना उनायशा? थोडा नाही, खूप. म्हणजे आम्ही 6 वाजता पोहोचतो तर आता 12 वाजले, तर तुम्ही समजू शकता किती उशीर झालाय. तर इकडे आहेत आमची छोटी छोटी पोरं, उनायशा, वैष्णवी, त्रिशवी, त्रिशू, एडुगू. सगळे आता खूप टायर्ड झालेत. आता मस्त घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन बोलते तुमच्यासोबत. एवढा टाइम असतो काय? म्हणजे गाडी बंद झालेली आमची आणि ते बोलवलं आम्ही बॅगा उचलायला.
हे भगवान, फायनली हम.
चला, फायनली we are here. हे आहे आमचं घर, आमच्या आजीचं घर, म्हणजे माझ्या मम्मीचं माहेर.
पाठीमागे नाही ना काय टाकलं?
Say hi.
Hi, hello.
And over here is my whole family.
माझा फोन स्विच ऑफ, चार्जिंग संपली. ही बघा, ही आमची मामी. हाय बोला पटकन. हा मामा.
हाय.
हा, इथे अजून एक फॅमिली. ह्या आमच्या मोठ्या मामी. मामी, हाय करा पटकन. आणि हे इथे, ओ my God, चपाती. ठीक आहे. ही आमची मोठी ताई. हाय का ताई?
हाय.
ही आमची मामी.
कोण आहे अश्विनी?
कोण आहे अश्विनी? हा, रिटर्न दिया. आणि ही इथे बघा, हाय कर.
मस्त, बस आता बस. आता एवढं पिऊन जा, पिऊन जा.
डान्स कर बाबू.
गोकुळात झाली सारी निंदा, गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा.
आता करत होता तसा. पल्ली ये पैसा पल्ला, पैसा पल्ला. डान्स कर बाबू. दीदी कुठे बाबू? दीदी कुठे? हा, बसा दीदीच्या बाजूला. पडशील परत. बुशुम. ओ ओ बम कुठे बम? हो सोनो.
रुतला पायी काटा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला.
मगाशी कसा डान्स करत होता तसा डान्स कर.
कानाने काढिला.
ग बाई, काय प्रेम दीदीवरच.
वरती जायचं. हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला. पिचकारी मध्ये भरुनी रंग, नको रे काना भिजला. रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा रे पदर उडाला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला.
निजले मी होते निज मंदिरी,
निजले मी होते निज मंदिरी,
अवचित आला तुझा मुरारी.
हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला.